एक जानेवारी अठराशे अठरा भीमा कोरेगावची लढाईमध्ये महार ब्रिटिशांच्या वतीने पेशव्यांच्या विरुद्ध लढले होते. सर्वसाधारणपणे पाहिले तर असे दिसते की ही लढाई पेशवे आणि इंग्रज यांच्यातली लढाई युद्ध होते. पण का या लढाईला महारांची शौर्यगाथा म्हटले गेले आणि का ब्रिटिश पेशवाई लढाई एक दुसरी लढाई, एक गाव लढाई होऊन राहिली? चला तर मग ऐकूया महारांची शौर्यगाथा. ब्रिटिश साम्राज्यापूर्वी महाराष्ट्रावर छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्यानंतर त्यांचे पुत्र संभाजी महाराजांचं राज्य होतं. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत सर्व जाती आणि धर्माच्या लोकांना समान एकसारखे ठेवण्यात येत होते. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांनी आपल्या राजवटीत महारांचा आपल्या सैन्यात समावेश केला होता. पेशव्यांना हा मोठा धक्का होता, कारण की पेशवे जाती व्यवस्थेचे कट्टर समर्थक होते. संभाजी महाराजांनी ब्राह्मणांनी निर्माण केलेली मनुस्मृती कधीच स्वीकारली नाही. हे वास्तव, ही गोष्ट मराठा साम्राज्याच्या पेशव्यांना मान्य नव्हते. त्यांना ते पटत नव्हते, कारण की पेशवे आणि ब्राह्मणांचे वर्चस्व कमी होत होते. संभाजी महाराजांची अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी मुघल सम्राट औरंगजेबाकडून हत्या करण्यात आली. यानंतर मुघलांची सत्ता येणार हे उघड होते, पण तसे झाले नाही आणि मनुवादी पेशवाई सत्तेवर आली. संभाजी महाराजांची हत्या करून त्यांच्या मृतदेहाचे तुकडे नदीत फेकून देण्यात आले. जेव्हा ही गोष्ट महारांना कळाली तेव्हा ते म्हटले, आम्ही शांत नाही बसणार. आम्ही आमच्या राजाच्या पाठीशी आहोत. आम्ही त्यांना न्याय मिळवून देऊ. यानंतर महारवाड्यातील तीन तरुण गोविंद महार, ठगुजी, भगुजी महार म्हटले, कोणी पुढे येवो अथवा न येवो, आम्ही आमच्या राजावर अन्याय होऊ देणार नाही. हे बोलून ते पुढे निघाले. त्यांच्याबरोबर संपूर्ण महारवाडा चालू लागला. संपूर्ण गावातील महिला व तरुण मध्यरात्री नदीत उतरले. लोकांनी मृतदेहाचे तुकडे गोळा केल्यानंतर रघुनाथ बाबाच्या मालकीच्या जमिनीवर संभाजी महाराजांच्या पार्थिवाला, मृतदेहाला अग्नी देण्यात आला. परंतु या घटनेनंतर पेशव्यांनी संपूर्ण महार समाजावर मार्शल लॉ लागू केला. ज्या लोकांनी महाराजांच्या मृतदेहाला अग्नी दिला होता आणि त्यांच्या अंत्यविधीसाठी जागा दिली होती, त्या सर्व महारांच्या कमरेला झाडू बांधला गेला. त्यांच्या मानेला मडके बांधले गेले, जेणेकरून ते चालताना त्यांचे पायाचे ठसे उठणार नाही, ते पुसले जातील, कारण की त्यांच्या पावलांच्या ठशावर कोणाचा पाय पडून ते अशुद्ध होणार नाही. आणि त्यांच्या गळ्यात मडके यासाठी बांधले गेले की त्यांची थुंकी जमिनीवर पडणार नाही, कारण की त्यांची थुंकी जमिनीवर पडल्यास जमीन अपवित्र, अशुद्ध होईल. ज्या महारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून या साम्राज्याची पायाभरणी केली, त्याच महार समाजाला आपल्याच मातृभूमीत असह्य आणि अपमानित जीवन जगावे लागत होते. पेशवा आणि इंग्रजांचं युद्ध होणार आहे ही गोष्ट, ही बाब महार रेजिमेंटच्या सरदार सिद्धनाथ यांच्या कानावर पडली. परंतु सिद्धनाथ यांना इंग्रजांना पाठिंबा देऊन पेशव्यांशी लढण्याची इच्छा नव्हती. पेशव्यांविरुद्ध लढण्याची इच्छा नव्हती. म्हणून सरदार सिद्धनाथ पेशवा बाजीरावांना भेटले आणि त्यांच्यासमोर एक प्रस्ताव मांडला की जर ते पेशव्यांना पाठिंबा देऊन इंग्रजांविरुद्ध लढले तर त्या बदल्यात महारांना त्यांच्या साम्राज्यात, राज्यात काय जागा स्थान मिळेल. त्यावर बाजीराव पेशवे गर्वाने भरलेल्या अहंकाराच्या शब्दात म्हटले, जरूर लढा इंग्रजांकडून, पण तुम्हा महारांना सुईच्या टोका इतकी पण जागा नाही पेशव्यांच्या साम्राज्यात. वर्णानुसार तुम्ही अस्पृश्य होता आणि अस्पृश्यच राहाल. तुमची जातीनुसार विभागणी झाली आहे, तुम्ही शूद्रच राहाल. पेशव्यांच्या या उत्तरानंतर महारांची ही लढाई आता आत्मसन्मानाची लढाई बनली होती. एक जानेवारी अठराशे अठरा पेशव्यांचे अठ्ठावीस हजार सैनिक होते. पेशव्यांनी केलेल्या अत्याचाराच्या तीव्र असंतोषामुळे महार सैनिक पेशव्यांवर तुटून पडतात, हल्ला चढवतात. महार सैन्याचे नेतृत्व, मार्गदर्शन सिद्धनाथ, रतनाथ, जेतनाथ, फेतनाथ करतात. अर्धी लढाई संपल्यानंतर कॅप्टन बारूद दारुगोळा संपल्याची बातमी सैनिकांना देतात आणि सैनिकांना माघार घेण्याचा आदेश, हुकूम देतात. पण पाचशे महार सैनिक फक्त तलवार आणि ढाल घेऊनच पेशव्यांशी लढाई चालू ठेवतात. संपूर्ण एक दिवस आणि एक रात्रभर ही लढाई चालू राहते. महारांच्या समोर पेशव्यांची पेशवाई हळूहळू संपुष्टात येत होती, संपत होती. येणाऱ्या नववर्षाचा सूर्य या शौर्यगाथेचा कायमचा साक्षीदार होणार होता. नवीन वर्षाचा सूर्य या पराक्रमाचा, या बहादुरीचा प्रेक्षक होणार होता. शूरवीर योद्धा महारांनी पेशव्यांची पेशवाई आणि मनुवाद याच भूमीत, जमिनीत गाडला होता. Dr Babasaheb Ambedkar म्हणतात की जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज आपला इतिहास घडवू शकत नाही. या गौरवशाली इतिहासाला आणि शूर बहादूर महारांना अभिवादन करण्यासाठी Dr Babasaheb Ambedkar त्यांच्या अनुयायांसह एक जानेवारीला भीमा कोरेगावच्या पवित्र भूमीवर नतमस्तक होण्यासाठी, दर्शनासाठी येत असत. त्या शहीद हुतात्म्या महार सैनिकांना आमचे विनम्र अभिवादन आणि तुम्हा सर्वांना क्रांतिकारी जय भीम.